पुढच्या बातमीकडे. नांदेडमधील जागेवर वंचितनं दावा केल्यास विचार करणार असं खासदार संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकर मविआसोबत असल्याचंही संजय राऊत म्हणालेत. दरम्यान संजय राऊत यांच्या या दाव्यावरून नितेश राणेंनी टीका केली. प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊतांपासून सावध व्हावं असा सल्ला त्यांनी दिलेला आहे.
वंचितने जर दावा सांगितला त्यावेळेला आमच्या चर्चेत तर नक्की त्याच्यावर विचार होईल. आम्ही एकत्र आहोत. बाळासाहेब आंबेडकरांची आणि आमची निरंतर चर्चा सुरू आहे. बैठकीला येतात, ते येतात, त्यांचे प्रतिनिधी येत आहेत आणि आता मला असं वाटतं की तो क्षण समीप आलेला आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर येईल.
की आता उद्धवजी संपले, पवारसाहेब संपले, काँग्रेस संपली, आता वंचित आघाडीकडे या संजय राजाराम राऊतनी आपलं लक्ष वळवलेलं आहे. म्हणून मी प्रकाश आंबेडकरजींना सांगेन की जे उद्धवजींना कळलं नाही, जे पवार साहेबांना कळलं नाही, जे काँग्रेसला समजलं नाही, ते तुम्हाला अगर वेळेत कळलं तर तुमच्यासाठी चांगलं आहे.